नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ए I, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता याची एक फार मोठी आंतरराष्ट्रीय परिषद दिल्लीमध्ये संपन्न झाली. चालू आहे त्याचा अजून काही उपक्रम. आणि त्याच्यामध्ये बोलत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानव ही संकल्पना मांडली. M A N A V हे जे इंग्रजी आद्याक्षर आहेत आणि त्याचं ज्या पद्धतीनं विश्लेषण केले, एरवी सगळे जुमलेबाज, ड्रामा, नौटंकी अशा नावानं मोदींच्या नावानं खडे फोडतात. त्या नेमक्या मोदींनी असा एक शब्द खूप छान, ज्याचा आपल्याकडचा तर अर्थ सुंदर आहेच, मानवीय दृष्टिकोन आपण असं म्हणतो, पण ज्या पद्धतीनं कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि ही केवळ नुसती कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काही दुसऱ्याची आहे असं नव्हे, माणसाकडे किंवा विशेषतः भारतासारख्या देशामध्ये हजारो वर्षापासून जे ज्ञानाचं संचित तुमच्याकडे आहे आणि जो तुम्ही डाटा एंट्री म्हणजे हे सगळं ज्ञान आपापल्या पद्धतीनं जो त्याला फीड करेल ते सगळं एकत्र करून त्याचं आउटपुट परत आपल्याला जेव्हा ही संगणकीय नवीन व्यवस्था ए आय आपल्याला देतं, ते काय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता तशा अर्थाने कृत्रिम नाही आहे, ती माणसाचे सगळे हे आहे, माणसानंच इनपुट दिलेले आहेत. आपण समजा छत्रपती संभाजीनगरबद्दलची एक चूक माहिती देत राहिलो तर ए आयमधून आपल्याला चूकच बाहेर मिळेल. आणि त्याच्या नेमकं उलट आपण जर खूप व्यवस्थित अगदी सातवाहन कालापासून हा प्रदेश कसा आहे आणि ही सगळी टप्प्याटप्प्यानं सातवाहन, त्याच्यानंतर वाकाटक, त्याच्यानंतर राष्ट्रकूट, त्याच्यानंतर चालुक्य, अशा पद्धतीने यादव, अशी जर एक नीट व्यवस्थित माहिती कोणीतरी अभ्यास करून टाकली तर त्याचं सगळं विश्लेषण करून ए आय आपल्यासमोर ते ठेवेल. ए आय म्हणजे त्याची स्वतःचं काही वेगळी बुद्धिमत्ता आहे असं नाही. ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये ती जी व्याख्या केलेली आहे मोदींनी आणि आपल्या असं लक्षात येईल, ह्याच्यातला मोदी हा विषय पण बाजूला ठेवा. कोणीही जेव्हा या पद्धतीनं ती मांडणी करते आणि भारतासारख्या देशानं तर ते सिद्ध करून दाखवलं, मी तुम्हाला पुढे उदाहरण देत होते. पण हे विरोधक केवळ विरोधासाठी विरोध करायचा आणि हे ते म्हणलं ना इतकं टोकाला गेलं की मोदी विरोध हा आता राष्ट्रविरोधच होऊन बसलेला आहे. त्याची जी व्याख्या त्यांनी केलेली आहे मी तुम्हाला ते शब्दशः सांगतो. पहिलं एम म्हणजे M A N A V, मानव. पहिलं एम त्याचं म्हणजे मॉरल अँड इथिकल सिस्टीम, म्हणजे त्याला नैतिकता असली पाहिजे. आपण हे पूर्णपणे अनैतिक आणि काहीतरी विचित्र आहे असं नाही, त्याला नैतिकतेचा पाया असला पाहिजे, हे पहिलं त्याच्यातलं आहे. दुसरं ए, अकाउंटेबल गव्हर्नन्स म्हणजे जबाबदार प्रशासन, कोणीतरी ह्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे, हे पूर्णतः निरंकुश आहे, त्याच्यावरती कोणाचंच नियंत्रण नाही असं नाही. दुसरं एन म्हणजे नॅशनल सॉव्हर्निटी, राष्ट्रीय सार्वभौमत्व आपण ज्याला म्हणतो. कुठल्याही प्रदेशाचं कुठल्याही याचं सार्वभौमत्व धोक्यात नाही आलं पाहिजे, त्याचा विचार झाला पाहिजे. पुन्हा नंतरचं ए म्हणजे Accessible and inclusive technology, सर्वसमावेशकता आपण ज्याला म्हणतो, कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही. आणि शेवटचा व्ही जो शब्द आहे व्हॅलिड अँड लेजिटिमेट म्हणजे वैधता त्याची. M A N A V ह्याचं इतक्या सुंदर पद्धतीनं विश्लेषण केलेलं आहे. मी तुम्हाला त्याचं उदाहरण पण सांगतो. आज ही परिषद होती आहे ती ए आयमध्ये किंवा ह्या ऑनलाईन सगळ्या सिस्टीममध्ये काही ना काहीतरी कामं झाल्याच्या नंतर पुढची काय आव्हाने त्या संदर्भात होत आहे. फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांनी ज्या पद्धतीनं आपल्याकडे online transactions U P I एकूण जगातला जो व्यवहार आहे ऑनलाईनचा त्याच्या एकोणपन्नास टक्के भारतात झालेला आहे. म्हणजे किती मोठी झेप आपण घेतली ती असा देश एकशे चाळीस कोटीचा की ज्याच्यामध्ये निरक्षरता म्हणण्याच्या पेक्षा आधुनिक म्हणजे तंत्रज्ञानाच्या बाबतीतली निरक्षरता म्हणूयात सगळे मानत होते. गोरगरीब अगदी कार्ती चिदंबरम यांचं संसदेतलं असं वक्तव्य आहे दहा वर्षापूर्वीचं की सर्वसामान्य भाजीवाला तुमचं ते क्रेडिट कार्ड कसं काय त्याच्यातून पैसे सात रुपये पन्नास पैसे झालेले आहेत. त्यांनी उदाहरण दिले असं भर संसदेत दिलेले आणि हे सात रुपये पन्नास पैसे त्या भाजीवाल्याकडं ते मशीन कुठून असेल, ते इंटरनेट असेल का, त्याला ते कळेल का? आज काय परिस्थिती आहे? एक रुपया सुद्धा तुम्ही फक्त आता पैशामध्ये व्यवहार होत नाहीत म्हणून नाही, तुम्ही जर पैसे दिले त्याच्यातून पैसे मायनस होते. आणि ह्याचा उल्लेख मॅक्रॉन करतायत, फ्रान्सचे अध्यक्ष करतायत की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्क्लुझिव्ह. आता मी ह्याच्यातले एक एक मुद्द्याचा तुम्ही विचार करा, सर्वसमावेशकता आहे का? तर कुणालाही आहे ना. अगदी ज्या ठिकाणी नेटचं कनेक्शन नाही पण तुमच्या मोबाईलला रेंज आहे त्याही ठिकाणी पैशाचे ट्रान्झॅक्शन्स होत आहेत. म्हणजे किती मोठी क्रांती आपण करून दाखवली. ॲक्सेसिबल सगळ्यांना उपलब्ध आहे का, ते सर्वसमावेशक आहे का, जबाबदार आहे का? तर आहे ना. जेव्हा काही फ्रॉड झाले, या फ्रॉडच्या संदर्भात तुम्ही स्वतःहून यू पी I दिल्यानंतर, याचा तुम्ही कोड दिल्याच्या नंतर ते पैसे ट्रान्सफर झाले हे झाले. अन्यथा <clears throat> एकूण सगळे तुम्ही व्हॉल्यूम जर बघितलं तर त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आधी नोटांचे व्यवहार होत होते त्याच पद्धतीनं आता आपण फार मोठ्या प्रमाणात कॅशलेस ट्रान्झॅक्शन्सवरती आलो. हे उदाहरण, आणि मी पुन्हा हे उदाहरण काही मला सुचलंय म्हणून आणि मला हौस आहे म्हणून देत नाहीये. फ्रान्सच्या अध्यक्षांनी ह्याचा उल्लेख केला ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा, आणि नेमकं तेच उदाहरण चिदंबरम प्रत्यक्ष भर संसदेमध्ये बोलायला लागलेत की एक भाजीवाल्याला साधा त्याला हे करता येईल का? नेमकं आजची गोष्ट आहे, भाजीवालाच त्याचा उपयोग करतो, बाकी तर करताच करतात. आणि त्याला जास्त ते फायदेशीर का आहे? बाकीच्यांकडं ताकद होती, बाकीच्यांकडं सस्टेन करायची, म्हणजे पैसे प्रत्यक्ष तुमच्या हातामध्ये आले, मग तुम्ही उचलून ते बँकेमध्ये टाकले, मग बँकेमधून तुम्हाला कशासाठी लोन वगैरे मिळालं. तुमच्याकडं ह्या सगळ्यासाठी थांबण्याची, वाट पाहण्याची किंवा ते प्रत्यक्ष बँकेत जाणे, पैसे काढून आणणे, तुम्ही जा किंवा तुमचा हाताखालचा माणूस करा, मग माणसानं ते काम करो. पण एका सर्वसामान्य माणसाकडे ही ताकद नव्हती. आज तो तिथं बसलेला आहे भाजी विकायला, त्यानं भाजी विकली, क्यू आर कोड कोणीतरी तो स्कॅन करून त्याच्यावर पैसे टाकले, इमिजिएट त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंदला त्याच्या खात्यामध्ये ते पैसे आले. खात्यामध्ये पैसे आले म्हणजे परत हा जो मुद्दा कोणी सांगत नाहीये, ए आयच्या बाबतीमध्ये जो सगळा भ्रम पसरवलेला आहे त्याच्यासाठी सांगतो मी तुम्हाला. त्याच्याकडं पैसे आले म्हणजे त्याच्या खिशात आले, मग त्यानं ते उचलले, मग बँकेत टाकले, मग ते व्यवहारामध्ये यायचे. हा जो सगळा घोळ होता त्याला तज्ज्ञ पण सांगता साधारणतः व्यवस्थित सगळं ट्रान्झॅक्शन झालं. एखादा व्यवहार आहे, मी कोणाला पैसे दिले, त्यानं ते पैसे घे, म्हणजे मी बँकेत गेलो, पैसे काढले, ते त्याला दिले, त्यानं ते पैसे घेतले, त्याच्या बँकेत टाकले आणि ते पैसे नंतर परत पुन्हा कोणाच्या वापराला आले. या सगळ्याला जवळपास अठ्ठावीस दिवस जायचे. सगळं नीट आहे, म्हणजे बुडवा बुडवी सोडून द्या. आणि या ठिकाणी ते पैसे माझ्याकडे होते, मी समोरच्याला दिले, ताबडतोब ते पैसे त्याच्याकडे आले, म्हणजे त्याच्या खात्यामध्ये आले, म्हणजे लगेच चलनामध्ये आले, फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये. हे सगळं ए आयमुळं घडलेलं आहे. आत्ता भारतातलं उदाहरण आहे. आणि तुम कान टोचले म्हणण्याच्या पेक्षा तुम बाहेरच्यांनीच कोणी येऊन तुमचं गुण सांगावं तसं फ्रान्सचे अध्यक्ष सांगतात. आणि आमच्याकडचे तथाकथित सगळे लेबरांडू विरोधक आरडाओरडी करायला लागले. एकानं तर असा तर्क मांडला, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे वैचारिक पातळीवरचा भ्रष्टाचार किती आहे की भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आणि फक्त तीस टक्के लोकच ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतात, सत्तर टक्क्याचं काय? ह्या बदमाशांनी हे नाही सांगितलं की एक शंभर टक्के जे सगळं कॅश ट्रान्झॅक्शन होतं त्याच्यातलं तीस टक्के आम्ही आणू शकलो तर जगभरातल्या एकूणपैकी आम्ही एकोणपन्नास टक्के म्हणजे अर्धा आम्हीच येतो. म्हणजे बाकीच्या जगामध्ये अजून एवढे ट्रान्झॅक्शन सुरू झालेले नाही आहेत ऑनलाईन. आमच्याकडे होईल, हळूहळू होईल आणि त्याचे परिणाम प्रत्यक्ष समोर दिसत आहेत. दुसरी गोष्ट, सगळ्यांनी ए आयच्या नावानं जी बोंब सुरू केलेली होती, ए आयचं सगळ्यात मोठं त्याचा यू एस पी काय आहे, सगळ्यात मेन पॉईंट काय आहे, तर डाटा एंट्री. माहिती कोणीतरी गोळा करून नीट व्यवस्थित पद्धतीनं मांडते, मग त्याचं विश्लेषण होते. चूक माहिती दिली तर चूक विश्लेषण होईल किंवा चूक निष्कर्ष निघेल. आमच्याकडे हजारो शेकडो वर्षाचं ज्ञान गोळा झालेलं आहे, ते ज्ञान कोणीतरी व्यवस्थित पद्धतीनं मांडलं तर ते त्याचं पृथक्करण होईल, त्याचं विश्लेषण होईल. आणि ए आयमधून काही या ह्याच्यात काम करणाऱ्या वैज्ञानिकांनी तर सांगून दिलेलं आहे की एरवी एखादा डाटा गोळा करायचा, विश्लेषण करायचं, त्याला वर्षानुवर्ष लागायचे. माणसं काम करताय, डाटा गोळा करताय, ते डाटा झालेल्या गोळा झालेल्या डाटावरती पृथक्करण केल्या जाते, सूत्र मांडली जातात, असं करून जो निष्कर्ष निघतो, जो काही ह्याच्यासाठी वर्षानुवर्ष काम करावं लागते. आत्ताचं उदाहरण आहे जवाहरलाल नेहरू विद्यापीठातलं जे एन यूमधलं, तिथल्या एका प्राध्यापकांनी सपुरावा असं मांडलं की ज्या गोष्टीला वर्षानुवर्ष लागत होते, ए आयचा उपयोग करून घेऊन तोच ती सगळी माहिती दिल्याच्या नंतर, डाटा सगळा दिल्याच्या नंतर फक्त पंधरा दिवसात त्याचा सगळा निष्कर्ष समोर आलेला आहे.
किंवा मी तुम्हाला अजून एक तुम्हाला अगदी सोपं कळेल असं उदाहरण देतो. आपल्याकडे रोजगार हमी योजनेची सुरुवात झाली म्हणून आपण अभिमानाने करतो. वस्तुतः तो मानवी व्यवस्थेवर लागलेला कलंक आहे, कारण की दुष्काळामध्ये काम नाही म्हणून खडी फोडायला जावं लागायचं, कष्टाचं काम करावं लागायचं. आणि ती कामंसुद्धा कशी होती की काढलेली कामं होती. पाझर तलावाचं काम केलं, कुठं रस्ता बांधायचा त्याच्यासाठी बारीक गिट्टी तयार करायची, तर उन्हातानामध्ये बाया बापड्या माणसं सगळे जाऊन ते गिट्टी फोडत बसायची. आणि आम्ही कौतुकानं सांगायचो की आम्ही रोजगार हमी योजना कशी शोधून काढली. एक तंत्रज्ञान जे सी बी नावाचं आलं, एक तंत्रज्ञान हरित क्रांती नावाचं आलं, त्याच्यामुळे आपल्याकडे अन्नधान्य सरप्लस झालं सगळ्या जगातच, फक्त भारतातलं म्हणत नाही. आज सगळ्या जगभरामध्ये खाण्याचे जे पदार्थ आहेत, जे शरीराला आवश्यक आहेत ते ते सगळे जितकी लोकसंख्या आहे जगभराची त्याला पुरेल प्लस आहेत, सरप्लस म्हणजे म्हणजे तो भुकेचा प्रश्न मिटला. आणि हे जे उन्हातानात बसून खडी फोडावं लागत होतं, तंत्रज्ञानाच्या आधारानं आज असं झालेलं आहे की ही सगळी कष्टाची कामं ही पूर्णपणे आता यंत्र करतायत, प्रत्यक्ष खडी फोडत बसावं लागत नाही कोणा. किंवा ड्रेनेजमध्ये उतरून जे दीन दलित दलित विशेषतः ह्याच्यामध्ये होते आणि त्यांना अतिशय जीवघेणा अशा पद्धतीनं ती सगळी साफसफाईची कामं करावं लागायची. आज कितीतरी ठिकाणी शंभर टक्के ही कामं यंत्रां होत आहेत. म्हणजे त्या ड्रेनेजमध्ये खोलवर जाऊन कुणालाही आपला जीव धोक्यात, कचरा कोंडी का काहीतरी असं एक डॉक्युमेंटरी केली होती, त्याच्यामधून त्या साफसफाई करणाऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये कसं शोषण होतं किंवा त्यांचा जीव कसा धोक्यामध्ये येतो. आज ती सगळी गोष्ट कितीतरी ठिकाणी यंत्रानं होते आहे. म्हणजे ज्या ए आयच्या नाव आणि दुसरीकडून त्यांच्या पोट पाण्याची काळजी घ्यायची तर हरित क्रांतीच कामाला आली आणि आज सगळ्यांना धान्य, ऐंशी कोटी लोकांना आम्ही रेशनवरती धान्य देतो आहोत, तर ते गरीब आहेत म्हणून नाही, आमच्याकडे जास्तीचं धान्य तयार झालेलं आहे. शेतकऱ्यांनी हे आंदोलनं केले, पानसटपणा केला, सरकारला खरेदी करायला भाग पडलं, सरकारची सगळी कोठारं ओसंडून व्हायला लागलेत. त्याच्यापेक्षा ते वाटत का नाहीत हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं दणका आहे. त्याच्यानंतर ते वाटत बसा, एक्क्याऐंशी कोटी लोकांनी धान्य मागितलेलं नाहीये कारण बाजारात उपलब्ध आहे, तुमच्याकडे जास्तीचं आहे. त्याच्यामुळे हे समजून न घेता आज हा जो एक मानव दृष्टिकोन पंतप्रधानांनी मांडला, पण त्याला विरोध करताना विरोधक फुकटचेच कष्टी होऊन बसलेले आहेत. प्रत्यक्षात सर्व दीनदलित दुबळे या तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन आपलं आयुष्य सुखकर करतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.